3 दिवसापूर्वी जी काही लातूर रोड या ठिकाणी दोन वाहनं जाळली असे काही आशयाचे मजकूर किंवा बातम्या समोर आल्या आणि त्याचा लगेचच संदर्भ राजेंद्र राऊत यांच्या मुलांनी त्यावेळी शिव्या दिल्या आणि ह्या जाळपोळीमध्ये त्यांचाच हात आहे का वगैरे अशा पद्धतीचे बेछूट आरोप या ठिकाणी करण्यात आले. त्या पद्धतीचं निवेदनही काल पोलीस स्टेशनला काही अतिशहाण्याने त्या ठिकाणी नेऊन देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर बार्शीतून काही चुकीची माहिती रोहित पवार नावाचे अर्ध्या हळकुंडानं शहाणे झालेले लोकप्रतिनिधी त्यांनाही दिली. वास्तविक पाहता नेमकं पोलीस स्टेशनला कुठली माहिती आल्यानंतर फोन करणं किंवा माहिती घेणं किंवा कोणाकडनं तरी क्रॉस चेकिंग करणं ही राजकारणामध्ये जबाबदारीनं काम करणाऱ्या माणसांची असते. कारण आज आपण पाहतोय की आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी राजकारण राज्यामध्ये देशामध्ये करत असताना बऱ्याच अंशी माहिती घेतल्याशिवाय ती कधी बोलली नाहीत आणि त्यांचे नातू म्हणून मिरवत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं माहिती त्या ठिकाणी घेणं, चौकशी करणं अत्यंत गरजेचे असताना बेछूट आरोप केले की जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही. आम्ही जहागिरी पण कधी केलेली नाही, फुगीर पण आम्ही नाही. आम्ही करायचे की या ठिकाणी पोलिसांवरती त्यांनी आरोप केले की शासनावरती काही इथं संतोष देशमुख दुर्दैव घटना जी घडलेली आहे तशी काय घटना घडणार आहे का वगैरे असं काय वक्तव्य त्यांनी केलं. मी पाहिलं त्यांच्या त्या ह्याच्यावरती, त्या पेजवरती. वास्तविक पाहता गेल्या एक 10-15 दिवसापूर्वीच तुम्हीच जे सगळ्यांचं संरक्षण करणारा पोलीस वर्ग आहे, पोलीस बांधव आहेत, त्यांच्यावर कशा पद्धतीने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वागताय किंवा कसं एकेरी बोलताय हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि मी सांगतो, ज्या गाड्या जाळल्या गेलेल्या आहेत ह्या गाड्या कशा पद्धतीने जाळल्या गेल्या ह्याचा आम्ही पण शोध घेतोय. गेली 2 दिवस झालं आम्ही सगळे CCTVचे फुटेज वगैरे आमची एक विशिष्ट यंत्रणा लावलेली आणि ह्याच्यामध्ये जे काय आरोप करतायत ह्यांचं पण षडयंत्र आहे का कुणाला असा कुठलाही जाळपोळीचा प्रकार च्या कुठल्याही आणि कुणी जरी केला असेल तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. त्याला योग्य जी काही शासकीय शिक्षा आहे पोलीस स्टेशनच्या माध्यमातून गुन्हा दाखल किंवा पुढच्या ज्या काही बाबी असतील ती शिक्षा, त्याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप आमचा असणार नाही. आणि पत्रकार बांधवांना पण मी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा पोलीस स्टेशनला विचारू शकता की ह्याच्यामध्ये आम्ही कुठला हस्तक्षेप केलेला आहे. त्यामुळं ज्यांनी केलेला असेल कुणी त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल, पोलीस तपास आणि जे काय आमचा संशय आहे त्या दिशेनं सुद्धा आमचा पण तपास चालू आहे.